सज्जन श्रोते, चिंतक, वाचक हो, शिवशक्ती समावेशन प्रकरणे कालपर्यंत 35 ओव्या झाल्या. 36 ओवी क्रमांकापासून पुढे सुरू करत आहे. शक्ती जागवे शिवासी, नामरूप बहुपदार्थांचे वाढी भोजन, त्यासी भोगुनी भरता महेश्वर हो तृप्त, रमे आस्वादने चवीत. बोडण म्हणजे भोजन आणि आस्वादन म्हणजे चव. फक्त यमक जुळवण्यासाठी भोजन आणि चवीत हे शब्द जोडलेले आहेत. शक्ती जागवे शिवासी, नामरूप बहुपदार्थांचे वाढी बोडण भोजन, त्यासी भोगुनी भरता महेश्वर हो तृप्त, रमे आस्वादने चवीत. शक्तिरूप भार्या शिवाला जागी करते आणि सगुण साकार विविध नाम गुणरूप असं हे जगरूपी भोजन किंवा बोडण ती आपला भरता महेश्वर शिव याला वाढते आणि त्यामुळे शिवसुद्धा ते भोजन आस्वादन करून तृप्त होतो आणि प्रसन्न होतो. ओवी क्रमांक 37. निद्राधीन शिव तव शक्ती प्रसवे चराचर, ती जव होई निद्राधीन तव शिवाये नसणेपणे स्वये तोही अचर. निद्राधीन शिव तव शक्ती प्रसवे चराचर, ती जव होई निद्राधीन तव शिवाये नसणेपण स्वये तोही हो अचर. शिव झोपला की शक्ती चराचर निर्मितीचा आपला संसार थाटते. मात्र शक्ती स्वतःच झोपली की शिव जागा असला तरी नसल्यासारखाच असतो. तिये वाचून तो असून नसलेपणी हालचाल हरवलेला असाच उरतो. ब्रह्म शब्द नपुसकत्व सुचवतो. तो लिंगवचनाच्या पलीकडे जातो व असतो. मात्र शक्ती जागरणात तेच ब्रह्मतत्व शिवरूपे पुरुष म्हणून जागते. म्हणून जोपर्यंत शिवशक्ती जागी तोपर्यंतच जगाचे जगपण नांदते. Interaction of matter and energy means active universe. म्हणजे जड आणि चेतन याच्यातील आंतरिक क्रियाशीलत्व जोपर्यंत चालू आहे तोपर्यंतच हे जग जिवंतपणी राहणार, असा त्याचा अर्थ आहे. 38 ओवी क्रमांक. जव भ्रतार लपे तव तो भार्या योगे ही ना कळे, बिंब नसता एकल्या दर्पणी प्रतिबिंब काय कैसे उमटे. सारे स्थूल जगत त्रिगुणी माया प्रकृतीने बनले आहे. त्यामागे लपलेला शिव मायेचा उलगडा न झाल्याने पाहता जाणता येत नाही. सारे स्थूल जगत म्हणजे सारे त्रिगुणात्मक जग जे आहे ते माया प्रकृतीने बनले आहे. त्यामागे जो लपलेला शिव असतो तो मायेचा उलगडा न झाल्याने पाहता जाणता येत नाही. मात्र शिव आपल्याच ज्ञानविस्ताराने म्हणजे त्रिगुणी माया विस्ताराने स्वतः नटलेला असतो. ही प्रकृती शिवाची प्रतिबिंबात्मक मायाच आहे. म्हणून जीवलग शब्दात जीवाच्या लगत आत नजीकच लपलेल्याचा ज्याला बोध झाला त्याला जीवांतर्गत शिव जाणवला. हीच ती शिवाची आत्म्याची स्वसंवेद्यता, स्वतःला स्वतःच जाणण्याची क्षमता. ओवी क्रमांक 39. शक्ती अर्धांगी तिये अंगीचे सहवासे, आपुलाची आनंद जो भोगी, परी तिये विण हा शिवयोगी केवळ गोसावी, सारे असूनही अभोगी. शक्ती ज्याची अर्धांगी आहे त्या अर्धांगीच्या अंग सहवासाने आपलाच आनंद शिव आपण भोगत असतो. मात्र अर्धांगी शक्ती विना शिवयोगी हा केवळ गोसावी म्हणजे निर्गुणच आहे आणि असून सुद्धा विनाशक्ती तो केवळ निर्गुण गोसावी असल्याने काही भोगता येत नाही असा अभोगी असतो. ओवी क्रमांक 40. देवी देवाचेच अंग, देव देवीचेच चांग, अंग चांग पुरुष प्रकृती, दोन उत्तमांगे कालवुनी देवीती नित्यानंद. प्रकृती किंवा देवीची नानाविध मनोहारी सगुण साकार रूपे म्हणजे खरे तर देवाचे बाह्य शरीरी रूप आहे. या उलट प्रकृती रूपी देवीची आतील उत्कट मांगल्यमय निर्मिती क्षमता म्हणजे दुसरे तिसरे काही नसून देवीचे ते उत्कृष्ट अंग म्हणजे आत्म किंवा शिवरूप आहे. अशा तऱ्हेने प्रकृती पुरुष देवदेवी आत्मा आत्मशक्ती आपल्याच उत्तम अंगांना एकत्रितपणे भोजन म्हणून कालवतात आणि नित्य परमानंद सेवित राहतात. ओवी क्रमांक 41. जैसी वायुसी गती सोन्यासी स्वर्ण झळाळी, तैसी शिवासी अर्धांगी पार्वतीची राहे नित्य लढीवाळी. जशी वायूला अनायासेच त्याच्यासह गती असते, वायू म्हटला की त्याला गती आलीच, सोनं म्हटलं की त्याला झळाळी आलीच, तसं शिव म्हटला की त्या शिवाला अर्धांगी पार्वतीचं लढीवाळपण, लढीवाळी म्हणजे कौतुक आलंच. जैसी वायूसी गती सोन्यासी स्वर्ण झळाळी, तैसी शिवासी अर्धांगी पार्वतीची राहे नित्य लढीवाळी. जशी वायूला गती सोन्याला स्वर्ण झळाळी, तशी शिवाला अर्धांगी पार्वतीची लढीवाळी म्हणजे कौतुक नेहमी असतंच. कस्तुरी संगे परिमल अनलासह दाह, तैसा शक्तीसह नित्य केवळ राही शिव. कस्तुरी बरोबर तिचा सुगंध असतोच आणि अनल म्हणजे अग्नी बरोबर त्याचा दाह म्हणजे त्याची दाहकता, भडका, उष्णता असतेच. तैसा शक्तीसह नित्य केवळ राही शिव. तशाच पद्धतीने शक्तीबरोबर नेहमीच शिव असतो. कस्तुरी संगे परिमल अनलासह दाह, तैसा शक्तीसह नित्य केवळ राही शिव. ओवी क्रमांक 43. रात्र आणि दिवस पोचता सूर्य दरबारी, नवरे रात्र दिवस वेगळाले एकची सूर्य कारभारी. रात्र आणि दिवस यांचे व्यवस्थापन सूर्य हा एकमेव व्यवस्थापक किंवा कारभारी करीत असतो. म्हणून दिवस रात्र एकदम सूर्य दरबारात गेले तर ती दोन्ही वेगवेगळी उरतच नाहीत. तसेच शिवशक्ती आलटून पालटून कार्यरत असल्यानेच हे जग चालू आहे. त्यांच्यातील नाममात्र भेदानेच जगाला अस्तित्व आहे. व्यवहारात ती पूर्णता एक झाल्यास जग नष्ट होईल. म्हणून शिवशक्ती ब्रह्माकडे गेल्यास ब्रह्मही शून्य आहे आणि शिवशक्तीही शून्य आहेत. तसेच दिवस रात्र सूर्याकडे गेल्यास दिवस रात्रही नसतील आणि सूर्यासह ब्रह्म सुद्धा नसेल, कारण ब्रह्म याचा अर्थच काही नसणे पण असा आहे. पुढे ओवी क्रमांक 34. शिवशक्ती प्रणवाक्षरी अरूपे जडता, उरूपे सूक्ष्मता विरलता, मरूपे ज्ञानात्मका किंवा ज्ञानात्मकता, ऐशा त्रिमात्रे त्रिगुणात्मकता परी एकत्वे केवळ अद्वैता. शिवशक्ती प्रणवाक्षरी अरूपे जडता, उरूपे सूक्ष्मता विरलता, मरूपे ज्ञानात्मकता, ऐशा त्रिमात्रे त्रिगुणात्मकता परी एकत्वे केवळ अद्वैता. अकार म्हणजे जडता, तमगुण आहे. उकार म्हणजे स्थूलता, विरलता किंवा पसरणे, व्यापणे अशा अर्थी रजगुण आहे. आणि मकार म्हणजे मित, संयमित अशा अर्थी ज्ञानमयता म्हणजे सत्वगुण आहे. मात्र त्रिगुणात्मक असूनही ब्रह्म एकमेव त्याच न्यायाने, मात्र त्रिगुणात्मक असूनही ब्रह्म एकमेव त्याच न्यायाने त्रिगुणी शिवशक्ती ही दोन नव्हे, एकमेव ब्रह्मच ब्रह्म. इथे अकार चरणयुगुल, उकार उदर विशाल, मकार महामंडल, मस्तकाकारे या श्री गणेशाच्या म्हणजेच ब्रह्मणस्पती, श्री गणेशालाच ब्रह्मणस्पती पूर्वी म्हणायचे. या श्री गणेशाच्या म्हणजेच ब्रह्मणस्पतीच्या स्वरूपाची ओळख होते. अकार चरण युगुल. चरण, चर म्हणजे हलणे आणि न म्हणजे नाही, म्हणजे पाया हलत नाही अशा अर्थी अकार म्हणजे पाय आहेत ते चरण युगल न हलणारे म्हणजे पायामध्ये जडत आहे. उकार उदर विशाल, उदर म्हणजे पोट हा भाग विशाल आहे, म्हणजे अकार चरण युगुल म्हणजे पाय हे न हलणारे, म्हणजे त्याच्यात तमोगुण किंवा जडता आहे, स्थिरता आहे. उकार उदर विशाल, उदर हे विशाल वाढणार असतं, म्हणजे उकारामध्ये वाढणे हा रजोगुण आहे. आणि मकार महामंडल मस्तकाकारे, आणि मकार हा महामंडल मस्तकाकारे म्हणजे गणपतीचं जे मोठं मस्तक आहे त्याला मकार म्हटलेलं आहे. म्हणजेच गणपतीचं डोकं, मंडलाकार डोकं हे ज्ञानगुण म्हणजे सत्वगुण दाखवतात. म्हणून ही ओवी परत ऐका. शिवशक्ती प्रणवाक्षरी अरूपे जडता, उरूपे सूक्ष्मता विरलता, मरूपे ज्ञानात्मकता, ऐशा त्रिमात्रे त्रिगुणात्मकता, परी एकत्वे केवळ अद्वयता. म्हणजे अकार उकार आणि मकार मिळून जरी त्रिगुणात्मक तम रज आणि सत्व गुण आले तरी ब्रह्म हे एकमेव अद्वितीय आहे. म्हणून त्रिगुणात्मक जग हे सुद्धा शेवटी एकरूप ब्रह्मच आहे. इथे अकार म्हणजे जडता तमोगुण, उकार म्हणजे स्थूलता विरलता किंवा पसरणे व्यापणे अशा अर्थी रजोगुण, आणि मकार म्हणजे मित संयमित ज्ञानमयता म्हणजे सत्वगुण. मात्र त्रिगुणात्मक असूनही ब्रह्म एकमेव, त्याच न्यायाने त्रिगुणी शिवशक्ती ही दोन नव्हे एकमेव ब्रह्मच ब्रह्म. येथे अकार चरण युगुल, उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारे या श्री गणेशाच्या म्हणजे ब्रह्मणस्पतीच्या स्वरूपाची ओळख होते. चरण, चर म्हणजे हलणे, हलत नाहीत ते चरण, म्हणून गणपतीचे पाय ही स्थिरता आहे, हा तमोगुण आहे. त्याचं पोट उदर विशाल, त्याचं विशाल पोट हा रजोगुण आहे, म्हणजे वाढण्याचा गुण त्याच्यामध्ये आहे. आणि मकार महामंडल मस्तकाकारे, आणि मकार रूपी त्याचं जे मस्तक आहे गोलाकार, त्याच्यामध्ये ज्ञानगुण आहे, तो सत्वगुण आहे. असं हे अकार चरण युगुल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकारे हे श्री गणेशाचे किंवा ब्रह्मणस्पतीचे स्वरूप म्हणजेच त्रिगुणात्मक जगाचे प्रत्यक्ष मूर्त रूप. ओवी नंबर 45. आकार सुचवी चरण सुस्थिर विश्व, साकार त्या योगे जड परी सदोदित चर दावी जो मिथ्यावाद, उ म अनुक्रमे व्याप ज्ञान जी गिळती एकमेका, जोडिता अंती काना जन्मे उमा, ही दोघेही साच अंती उरती एकची शिवशक्ती रूप उमा. आता अर्थ सांगतो आणि पुन्हा एकदा ही ओवी वाचतो.
ओंकाराच्या तीन मात्रा, त्यातील अमात्रा जडतेची, साकार स्थिरतेची आहे. मात्र साकार जग वास्तवात स्थिर कधीच नसते. रज्जू सर्प दृष्टांतातील मिथ्यत्व अमात्रेलाच लागू पडते. म्हणजे दोरीच्या जागी साप दिसणं हे जसं खोटं आहे, त्याच न्यायाने सर्पाच्या जागी दोरी दिसणं हे सुद्धा खोटं आहे. म्हणून आकाराने जडतेची जरी आपण कल्पना केली तरी हे आकार रूप जे जग आहे, ते जे साकारलेलं जग आहे ते जड म्हणावं तर ते जड नसतं, ते सतत हालचालीत असतं. म्हणून ओंकाराच्या तीन मात्रा, त्यातील अमात्रा जडतेची, साकार स्थिरतेची आहे. मात्र साकार जग वास्तवात स्थिर कधीच नसते. रज्जू सर्प दृष्टांतातील मिथ्यत्व या अमात्रेलाच लागू पडते. म्हणजे दोरीच्या जागी साप दिसणं हे जसं खोटं आहे, तसे आकार म्हणजे स्थिरत्व हेही खोटं आहे. पण आकारातून साकारलेलं जग कधीच स्थिर नसतं, असा त्याचा अर्थ आहे. पुढे या रज्जू सर्प न्यायात जशी फसगत होते तशी फसगत अमात्रेमध्ये दिसते. ती मधून जड साकार विश्व म्हणजे मॅटर साकारले तरी हे जग भौतिकदृष्ट्या जड असूनही प्रत्यक्षात सतत हालचालीतच असते. जसे दोरीत जिवंत सापाचा भास होतो. उ म्हणजे प्रकृती व्यापणे या अर्थी आणि म म्हणजे ज्ञान या अर्थी. उ व म म्हणजे अनुक्रमे व्यापणे म्हणजे संसार आणि ज्ञान म्हणजे अर्थातच सत्वगुण. उ प्रकृती व्यापणे या अर्थी आणि म ज्ञान या अर्थी. उ व म अनुक्रमे व्याप म्हणजे संसार आणि ज्ञान म्हणून पूर्ण सत्य मात्र आहेत. व्याप व ज्ञान एकमेकांना गिळतात, ज्यातून सार्थ जगाची निर्मिती होते. मात्र निर्मिती प्रत्यक्षात मातेपोटी होत असल्याने उ म मध्ये अंती स्त्रीलिंग सूचन करणारा काना देऊन अद्वय उमा म्हणजेच शिवशक्ती अद्वैत अवतरले. खरे तर अद्वय अद्वय अद्वैत, खरे तर अद्वय अद्वैत. द्वैत म्हणजे दोन, आणि दोन असूनही ज्यात द्वंद्व शत्रुता नाही ते अद्वैत. म्हणजेच हे द्वैत केवळ नामभेदाचेच असल्याने तोही भेद स्वीकारण्याजोगा नाही. म्हणून शिवशक्ती हे अद्वय अद्वैत समजावे. म्हणजे दोन दिसले तरी सुद्धा ते वस्तुतः एकाचेच द्विजत्व आहे, एकाचेच दुहेरीपण आहे. म्हणून दोन नव्हे एकच एक असं शिवशक्तीकडे पाहावं. फक्त आता अविवास्तव अर्थ सांगितलेला आहे. आकार सुचवी चर न सुस्थिर विश्व, साकार त्यायोगे जड परी सदोदित चर दावी जो मिथ्यावाद, उम अनुक्रमे व्याप ज्ञान जी गिळती एकमेका जोडिता अंती काना जन्मे उमा. ही दोघेही सात, ही दोन्ही सत्य आहेत. अंतिव्रती एकची शिवशक्ती रूप उमा. ओवी नंबर 46. नामरूप भेद आलिंगनी ज्ञानरूपी मिटता विरुणी गेली दोन्ही शिवशक्ती नष्ट जी झाली नेत्रद्वय मिटता एकमेकी रात्रीची होय दृष्टी सृष्टी. शिवशक्ती पूर्णत्वाने एकमेकांना गिळतात तेव्हा सारेच नष्ट होते. जसे नेत्रद्वय मिटले की दृष्टी व सृष्टी नष्ट होऊन केवळ रात्र गुडूप अंधार उरतो. तमसो गुळल असे वेदवचन आहे. असणे नसणे यापैकी काही नसते, शिवशक्ती नसते तेव्हा गुडूप अंधकार असतो. स्वरूप निर्धारणी परेस निघता वैखरी ना उरे परा ना वैखरी प्रलयकाळी ना उरे सागर गंगा केवळ सर्वत्र पाणीच पाणी. परा म्हणजे शिवरूप सागर आणि वैखरी म्हणजे गंगा. या दोघांनी स्वरूपाचा शोध घेण्याच्या अट्टहासाने जर प्रगाढ आलिंगन दिले तर दोन्ही नष्ट होतात आणि प्रलय काळीचा तमसो गुळ्ळ गुडूप अंधार मात्र उरतो. हेच ते नपुसक परब्रह्म जे कृष्णमूर्ती म्हणतात एव्हरीथिंग कम्स फ्रॉम नथिंग, म्हणजे नथिंग यालाच कृष्णमूर्ती परब्रह्म म्हणतात, हे उघड आहे. ओळी नंबर 48. संपवणी चळवळ प्रलयकाळी वायू व्योमकुशी शिरे हरपुनी भान जैसा भानू प्रकाश रहित प्रलयकाळी उरे तैसी शिवालिंगनी हो निश्चला शक्ती मरूपे अस्फुट ब्रह्म ठरे. संपवणी चळवळ प्रलयकाळी वायू व्योमकुशी शिरे हरपुनी भान जैसा भानू प्रकाश रहित प्रलयकाळी उरे तैसी शिवालिंगनी हो निश्चला शक्ती मरूपे अस्फुट ब्रह्म ठरे. शिवलिंगनी शक्ती अतिनिश्चल झाली तर शिवामध्ये लोप पावते व प्रणवाच्या म मात्रा रूपे मित अस्फुट अप्रकट नपुसक ब्रह्मरूपे उरते. हे सारे विश्वोद्भवापूर्वी असते आणि विश्वलयानंतर म्हणजे प्रलयकाळी होते. म्हणजे विश्व निर्मिण्यापूर्वी आणि विश्वानंतर जो प्रलयकाळ असतो तेव्हा काहीही नसते असा त्याचा अर्थ आहे. अशा या विश्वोद्भवापूर्व व प्रलयकाळी वायू आपली हालचाल थांबवून व्योमात म्हणजे आकाशात किंवा आकाशाच्या कुशीत लपतो आणि सूर्यही प्रकाश नष्ट होऊन व्योमामध्ये असूर्य म्हणजे अप्रकाशित होतो. ओळी नंबर 49. शिवशक्ती आलिंगनी.
एकमेका मिळती एका कारती, जैसी द्रष्टा दृश्य एक वटती, त्या गृहस्वामी स्वामिनी एक रूपा वंदी मी करी आरती. शिवशक्ती आलिंगनी दोन्ही एकमेका मिळती एका कारती, जैशी द्रष्टा दृष्ट एक वटती, त्या गृहस्वामी स्वामिनी एक रूपा वंदी मी करी आरती. ज्ञानेश्वर म्हणतात शिवशक्तीच्या आलिंगनात दोन्ही एकमेकांना मिळतात आणि एकच होतात. जशी द्रष्टा आणि दृश्य एकवटतात त्याच पद्धतीने गृहस्वामी आणि स्वामिनी अशा या एकरूप शिवशक्तीला मी वंदन करतो, त्यांची आरती करतो. इथे ऑब्झर्वर is the observed म्हणजे पाहणारा जे पाहायचे तेच असतो, असा जो जे कृष्णमूर्तींचा सिद्धांत आहे तो दिसून येतो. जैसी द्रष्टा दृश्य एक होती, द्रष्टा आणि दृश्य एक होणे म्हणजेच ऑब्झर्वर is observed असा त्याचा अर्थ आहे. ओवी क्रमांक 50. शिवशक्ती ही उभयता विश्वरूप वाहणी, त्यासी जो जाणी तो ज्ञानरूपे उरे, परी मी अहंकार रूपे करी सर्वची सांडणी. वास्तवात शिवशक्ती रूपेच हे विश्व गंगोघासारखे वाहत आहे. याचे जेव्हा ज्ञान होते तेव्हा केवळ ज्ञानच उरते आणि ज्ञाता मीपणा अहंकार टाकून ज्ञान घनच तथा आनंद घनच होतो. हेच ते सच्चिदानंद ज्ञानानंद घन गंगौघाचे जिणे. शिवशक्ती ही उभयता विश्वरूप वाहणी, त्यासी जो जाणी तो ज्ञानरूपे उरे, परी मी अहंकार रूपे करी सर्वची सांडणी. शिवशक्ती हीच मुळात संपूर्ण विश्वाची वाहणी आहे, म्हणजे संपूर्ण विश्वाचा प्रवाह आहे. हे जो जाणतो तो ज्ञान म्हणून उरतो, परंतु मी अहंकार रूपाने तो वेगळा उरतच नाही. तो मी त्वाची सांडणी करतो, संपूर्ण मित्व टाकून देतो. आणि अशा वेळी असा हा ज्ञाता ज्ञान घन आणि आनंद घनच होतो. हेच ते सच्चिदानंद ज्ञानंद घन ज्ञानानंद घन गंगोघाचे जिणे. हेच ते सच्चिदानंद ज्ञानानंद घन गंगोघाचे जिणे. यालाच सच्चित आनंदरूपी ज्ञानानंदाने भरलेले गंगेच्या ओघासारखे जिणे म्हणजे जीवन म्हणतात. ओवी क्रमांक 51. तेथे मी नमस्कारी न मन सहित आकारी दुजत्वे उरी, मग कैसा पुरुष प्रकृती रूपे लिंगभेदी उरी ब्रह्मी ब्रह्मत्वे मुरी. अशा अद्वयाला नमस्कार करणारा न मन म्हणजे न मन आकारी, न मन आकारी म्हणजे न मनस आकारी म्हणजे गुण व आकारात उरतच नाही. असे असताना तो ना नर नाही नारी, ना पुरुष वा प्रकृती म्हणजे लिंगालिंग पार ब्रह्मच होऊन स्वरूपाला पाहतो. मेघवृष्टी पृष्ठ क्रमांक 11 वरती ब्रह्मलोचने ब्रह्म न्याहाळिता ब्रह्मी ब्रह्म झाला ब्रह्म न्याहाळता, म्हणजे ब्रह्मदृष्टीने ब्रह्म जर न्याहाळता आलं तर असा ब्रह्मदृष्टीने ब्रह्म न्याहाळिता म्हणजे ब्रह्माला पाहणारा ब्रह्मी ब्रह्म झाला ब्रह्म न्याहाळता म्हणजे ब्रह्मलोचनाने ब्रह्मदृष्टीने जो ब्रह्माकडे पाहतो तो स्वतःच ब्रह्मामध्ये ब्रह्म होऊन विरघळून जातो. असा मेघवृष्टी पृष्ठ क्रमांक 11 वरती जो उल्लेख आहे तो इथे तंतोतंत लागू पडतो. ओवी क्रमांक 52, सुवर्णालंकारे जैसे द्विजत्वा सांडुनी सुवर्णा भजावे तैसे मी मजसी नमावे शिवरूपे ऐसे समजावे. सुवर्णालंकारे जैसे द्विजत्वा सांडुनी सुवर्णा भजावे तैसे मी मजसी नमावे शिवरूपे ऐसे समजावे. सुवर्ण अलंकाराने आपलं अलंकार पण सांडून दुसरं पण दुजे पण सांडून सुवर्ण अलंकाराने आपण अलंकार आहोत, आपण वेगळे आहोत हे न समजता आपण सुवर्ण आहोत हे समजून सोन्याच्या अलंकाराने सोन्याला भजावे तैसे मी मजसी नमावे शिवरूपे ऐसे समजावे. तसं ज्ञानेश्वर म्हणतात मी मला तसं नमस्कार करतो की मी शिवरूपच आहे. हे सोन्याच्या अलंकाराने स्वतःला सोनं समजून आपलं अलंकार पण टाकून सुवर्णाचंच भजन पूजन करावं तैसे मी मजसी नमावे. इथे ज्ञानेश्वर म्हणतात तसा मी मलाच नमस्कार करतो शिवरूपे ऐसे समजावे. मी स्वतः शिवरूप आहे म्हणून मी मला नमस्कार करतो असं तुम्ही समजा. सुवर्णालंकारे जैसे द्विजत्वा सांडुनी सुवर्णा भजावे तैसे मी मजसी नमावे शिवरूपे ऐसे समजावे. अष्टावक्र संहिता नारायण पाटणकर यांच्या पुस्तकामध्ये, अष्टावक्र संहिता म्हणजे जगावेगळे जगावेगळे, a wholly different way of living, या नारायण पाटणकर यांच्या पुस्तकामध्ये पृष्ठ क्रमांक 27 ते 21 प्रकरण 2 येथे मला माझे नमस्कार विलक्षण अविनाशी मी आ ब्रह्म तृणपर्यंत नाशिवंत परी अविनाशी मी. मी माझेच मला नमस्कार करतो, मी अतिविलक्षण असून माझा कधीही नाश होत नाही आ ब्रह्मतृणपर्यंत.
ब्रह्मापासून गवतापर्यंत नाशिवंत आहे, परी मी अविनाशी आहे असं म्हटलेलं आहे. मला माझे नमस्कार विलक्षण अविनाशी मी, हा ब्रह्म तृणपर्यंत नाशिवंत परी अविनाशी मी. इथे मी जो आहे तो मी म्हणजे दुसरं दुसरं काही नसून चैतन्य चैतन्याला नमस्कार करतो अशा अर्थी हा मी आहे. मला माझे नमस्कार विलक्षण अविनाशी मी, हा ब्रह्म तृणपर्यंत नाशिवंत परी अविनाशी मी. म्हणजे अलंकाराने स्वतःला सुवर्ण समजून स्वतःलाच वंदन करावं. तसं ज्ञानेश्वर म्हणतात मी शिवच आहे समजून मी माझे मला नमस्कार करतो. तसेच ते अष्टावक्र म्हणतात मी माझे मला नमस्कार करत आहे, कारण मी म्हणजे केवळ चैतन्यच आहे, मी असा वेगळेपणी कोणी नाही. त्या कारणाने ब्रह्मापासून गवताच्या पातीपर्यंत सर्व नाश होणार असलो तरी चैतन्य म्हणून मी कायम अविनाशी आहे. मला माझे नमस्कार विलक्षण अविनाशी मी, आ ब्रह्म तृणपर्यंत नाशिवंत परी अविनाशी मी. येथे ज्ञानेश्वर स्वतःलाच स्वतः ब्रह्म म्हणून वंदित आहेत, तसे अष्टावक्र स्वतःच स्वतःला चैतन्य म्हणून वंदित आहेत. तर या अष्टावक्र गीतेमध्ये 11 पासून 14 पर्यंत मला माझे नमस्कार या तीन शब्दांनी सुरुवात होणारे एकूण 4 श्लोक आहेत, ते आपण वाचावे. त्यातील 11व्या क्रमांकाचा श्लोक मी आपणाला वाचून दाखवला आहे. मला माझे नमस्कार विलक्षण अविनाशी मी, हा ब्रह्मतृणपर्यंत नाशिवंत बरी अविनाशी मी. म्हणून 11, 12, 13, 14 या 4 श्लोकामध्ये मला माझे नमस्कार या पद्धतीने सुरुवात झालेली आहे. तर ओव्या 52 वाचून झाल्या, आज इथेच थांबूया. पुढील भाग उद्याच्या निरूपणात.